नमस्कार, आपण सुरुवातीला एक व्हिडिओ बघूया. राजकारणामध्ये काय घडत असतं, माणसं किती खोटं बोलतात आणि आपल्याला मूर्ख बनवत असतात, ह्याच्यावरतीच आज आपला व्हिडिओ आहे. तर बघूयात आपण एक व्हिडिओ.
आता महापौर किशोरी पेडणेकर यांना उबाठाने आता उमेदवार घोषित केले आहे. याचा अर्थ असा की जे कोविडमध्ये दोन हजार कोटीचा घोटाळा मुंबई महापालिकेनं केला त्याला उद्धव ठाकरेचे दोन्ही हाताने आशीर्वाद होते.
ऐकलं तुम्ही काय म्हणाले किरीट सोमय्या? हे सांगतात की किशोरी पेडणेकरांना उमेदवारी दिली म्हणजे कोविड काळामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला आहे त्याला उद्धव ठाकरेंचं समर्थन आहे. बरं, हा आरोप कोणी केला? किरीट सोमय्या यांनीच केला. हा अजून सिद्ध पण झालेला नाही, खरं का खोटं हे देव जाणो. पण किरीट सोमय्या ज्याच्यावरती आरोप करत होते असे कोण आहेत लोक तुमच्याकडं? एक आहेत अशोक चव्हाण. त्यांना सांगितलं की मोठा घोटाळा झाला, शहीदांच्या घरांच्या योजनेमध्ये घोटाळा केला असं त्यांनी किरीट सोमय्या यांनी सांगितलं. कृपाशंकर सिंग त्यांच्याच पक्षात आहेत. हसन मुश्रीफांच्या तर घरावरती हातोडा घेऊन गेलेले होते, त्याचं काय झालं? म्हणजे जे भ्रष्टाचारी लोकं आता तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जे घेऊन बसलेला आहात, मग काय आहे त्यांच्याकडं? तुम्ही त्यांना शुद्ध पवित्र कोण घेतलं का तुमचा त्यांना पाठिंबा आहे भ्रष्टाचार करणाऱ्यांना? किरीट सोमय्या, थोडं शहाणं व्हा, स्वतः आतमध्ये बघा की आपण काय करतोय. आपल्या पक्षामध्ये सगळे भ्रष्टाचारी भरलेले आहेत. दुसऱ्यांना नावं ठेवायचं आणि मूर्खात काढायचं बंद करा.